नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtij Recipe. तर आज मी तुम्हाला अर्धा किलो मैद्याची शंकरपाळी अगदी तोंडात जिभेवर ठेवताच विरघळणारी कशी बनवायची तर परफेक्ट प्रमाणासोबत सांगणार आहे. मी जे प्रमाण सांगितलेलं आहे तर ते बरोबर म्हणजे अर्धा किलो मैद्याची शंकरपाळी बनवायची आहे तर त्याच्यासाठी परफेक्ट प्रमाण आहे. तर प्रमाण कमी जास्त करू नका, जे प्रमाण सांगितलं आहे तेच प्रमाण घेऊन तुम्ही अर्धा किलो मैद्याची शंकरपाळी बनवू शकतात. अगदी खुसखुशीत, अगदी म्हणजे बिस्किट सारखी तोंडात टाकताच अशी म्हणजे विरघळणारी शंकरपाळी बनते. तर चला मग उशीर न करता आपण लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं आपल्याला सुरुवातीला पाहायचं आहे आपल्याला शंकरपाळी बनवण्यासाठी लागणारं साहित्य. आता जे मी प्रमाण घेतलं आहे तर हे तिन्ही प्रमाण समप्रमाणात आहे. तर पाहू शकतात बघा, इथं आपल्याला एक वाटी दूध घ्यायचं आहे. ज्या वाटीने दूध घेतलं आहे त्याच वाटीने आपल्याला तूप घ्यायचं आहे आणि ज्या वाटीने दूध आणि तूप घेतलेलं आहे तर त्याच वाटीने देखील आपल्याला साखर पण घ्यायची आहे. आता ही साखर बघा मी बारीक करून घेतलेली आहे मिक्सरला. जर तुम्हाला बारीक न करता साखर घ्यायची असेल तर तरीही चालते. परत घेतलेली आहे बघा इथं इलायची पावडर, तर 1 चमचा इलायची पावडर घेतलेली आहे, पाव चमचा सोडा घेतलेला आहे खायचा आणि अगदी 2 बोटाची 1 चिमूट म्हणजे मीठ. कारण कसं आपण गोडाचा पदार्थ बनवत आहोत तर गोडाचा पदार्थ कुठलाही बनवत असताना अगदी 2 बोटाची 1 चिमूटच मीठ घाला, तर तेवढ्याच मिठाच्या प्रमाणाने आपला गोडाचा पदार्थ अधिक जास्तच रुचकर बनेल. तर चला मग आता आपल्याला सुरुवातीला पॅन गरम करायला ठेवायचा आहे. गॅस चालू केला आहे आणि पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला दूध घालायचं आहे.
आता याच्यामध्ये आपल्याला लगेच साखर घालून घ्यायची आहे आणि लगेच याच्यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तिन्ही प्रमाण आपल्याला बरोबर घ्यायचं आहे. आता आपल्याला या दुधामध्ये साखर आणि तूप फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता काय करायचं, आपल्याला हे चमच्याने किंवा उलताण्याने असं मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही मोठी साखर वापरली तर साखर विरघळली की गॅस बंद करायचा आहे. मी अगदी थोडंसं फक्त गरम करून घ्यायले दूध, कारण कसं फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध होतं त्याच्यामुळे थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, कारण साखर मी बारीकच करून टाकलेली आहे त्याच्यामुळे मला काही जास्त गरम करून घ्यायची गरज नाही. तर चला आता हे गरम होईपर्यंत आपल्याला काय करायचं, एक मोठं ताट घ्यायचं आहे आणि ताटामध्ये मैदा घ्यायचा आहे. तर आपल्याला बरोबर अर्धा किलो मैदा घ्यायचा आहे. तर मी अर्धा किलो मैदा हा चाळून घेतलेला आहे. जर चाळलेला नसेल तर चाळून घ्या, अगोदर मैदा चाळून घ्यायचा. आता हे छान असं बघा दूध हे गरम झालेलं आहे आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर गॅस बंद केला आणि पूर्ण हे बघा असं चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि हे मिश्रण आपल्याला काय करायचं, आपल्याला या मैद्यामध्ये घालायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 बोटाची 1 चिमूट मीठ घालायचं, पाव चमचा खायचा सोडा घालायचा आणि छोटासा 1 चमचा इलायची पावडर घालायची. जर चमचा मोठा असेल तर अर्धा चमचा घाला इलायची पावडर. आणि आता आपल्याला हे मिश्रण काय करायचं, खूप गरम आहे तर आपल्याला हे असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्येच हा मैदा आपल्याला मळून घ्यायचा आहे. आता कसं थोडंसं गरम आहे तर असं मी चमच्याने थोडंसं मिक्स करून घेते आणि थोडंसं कोमट झालं की लगेच मळून घेते. आपल्याला इथं पाण्याची बिलकुल गरज लागत नाही. आणि जर तुम्हाला मिश्रण हे मैदा जर जास्त असा कोरडा वाटला तर थोडंसं दूध घाला, जर गरज लागलीच तर घाला, शक्यतो गरज लागत नाही. आणि जर गरज लागली जास्त जर तुम्हाला कोरडं वाटलं, जर मैदा तुम्ही कमी जास्त जर घेतला तर त्यानुसार तुम्हाला थोडंफार दुधाचं प्रमाण लागू शकतं, 1-2 चमचे. तर चला आता मी हाताने हे छान मळून घेते. दुधाची काही आपल्याला गरज नाही पडणार आणि जास्त असं म्हणजे पातळ पण नाही आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं मैदा, आपल्याला असं घट्टच मळून घ्यायचं आहे. तुम्ही जितका हा मैदा घट्ट मळून घेताल तितके आपले शंकरपाळे अगदी खुसखुशीत बनतात आणि लेयर्स जास्त पडतात. तर पाहू शकतात बघा, अर्धा किलो मैद्याला आपल्याला 1 वाटी दूध, 1 वाटी साखर आणि 1 वाटी तूप हे बरोबर तेवढंच मटेरियल आपल्याला लागलेलं आहे. बघा याला अजिबात दुधाची पण गरज नाही लागली, छानपैकी मस्त असं मळून घेत आहे. तर पाहू शकता त्याला काहीच आपल्याला दुधाची वगैरे काही गरज नाही पडत. तर चला आता मी दोन हाताने हे छानपैकी मळून घेते. हे असं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. खूप छान आपल्याला जसं शंकरपाळ्यासाठी पीठ पाहिजे आहे तर तसंच आपल्याला हे मिश्रण म्हणजे झालेलं आहे, काहीच कमी जास्त प्रमाण झालेलं नाही. याचा पोळ्याच्या कणिक सारखा आपण जसं पोळ्याला कणिक मळतो तर तसा एकदम असा मऊ उंडा याचा गोळा बनत नाही. आता इकडे बघा तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं पीठ मळायचं होईपर्यंत तेल पण तापतंय. आता इथं बघा पीठ आपलं छान असं मळून झालेलं आहे. तर बघा ह्या पिठावर कशा अशा हे लेयर्स पडल्यासारखे वाटतात. तर हे असेच पीठ पाहिजे आहे, आपण असंच लाटून घ्यायचं म्हणजे आपल्या शंकरपाळीला खूपच छान असे लेयर्स पडतात. तर चला आता लगेच आपल्याला हे लाटण्यासाठी घ्यायचं आहे. आता बघा आपलं हे शंकरपाळीसाठी हा मैदा असा मळून घेतलेला आहे, तर मळून झालेला आहे. आता काय करायचं, असं याचा असा उंडा घ्यायचा तोडून, आणि उंडा घेताना याचा काय करायचा असा मोठाच घ्यायचा, कारण कसं शंकरपाळी तुम्ही बनवताना तेवढी अशी जाडच बनवा, म्हणजे जास्त लेयर्स पडतात आणि जास्त फुगतात. आणि असंच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. आता याला लाटताना काय होतं, बऱ्याच अशा भेगा पडतात, तर पडू द्या. साईडचं काय करायचं आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे असंच लाटून घ्यायचं, तरच आपली शंकरपाळी छान अशी लेयर्स पडतात आणि फुगतात.
लाटताना गोल आकार येत नाही, पण नंतर आपण चौकोनी आकार देऊन साईडचा भाग कट करून घेणार आहोत. हे असं लाटून घ्यायचं. आता बघा हे लाटून झालं आहे. आता हेच काय करायचं, साईडने हा जो भाग आहे तर हा कट करून घ्यायचा आणि चौकोन आकार आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता इथं बघा मी चौकोनी आकार असा घेतलेला आहे आणि जो साईडचा शिल्लक भाग होता तर तो मी कट करून घेतला. आता आपल्याला Shankarpali तुम्हाला जशा आकाराची हवी आहे तर त्यानुसार तुम्ही कट करू शकतात. लहान मोठे आकार तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात. तर बघा मी अशी चौकोनी आकाराची Shankarpali अशी कट करून घेते. अशी कट करायची, आधी उभे काप कट करून घ्यायचे आणि नंतर असे चौकोनी आकाराची नंतर आडवे अशी कट करून घ्यायचे आकार. आणि कट करताना जास्त छोटी पण Shankarpali कट करायची नाही, थोडीशी अशी मोठ्या आकाराचीच कट करा आणि जास्त पण जाड ठेवू नका लाटताना आणि जास्त पातळ पण नका. जर तुम्ही जास्त पातळ पोळी जर लाटली तर मग Shankarpali आपली फुगणार नाही, त्याला जास्त लेयर्स पडणार नाहीत. आणि जर खूपच तुम्ही जाड ठेवली तर मग तेलामध्ये विरघळेल पण. तर जाडीचं प्रमाण मी तुम्हाला दाखवते. बघा हे आपल्याला एवढीच जाड पाहिजे आहे Shankarpali. आता इकडे बघा तेल पण तापलेलं आहे. आता काय करायचं, आपल्याला Shankarpali अशी झाऱ्यावर थोडी थोडी घ्यायची आणि अशी तेलामध्ये सोडायची.
तेलामध्ये जेवढी बसतील तेवढीच ते शंकरपाळी सोडायची आहे. जास्त पण जर तेलामध्ये तुम्ही शंकरपाळी सोडली तळण्यासाठी तरी देखील शंकरपाळी आपली विरघळल्या जाते, म्हणजे त्याच्यामुळे तळण्यासाठी पण जास्त शंकरपाळी तेलामध्ये नाही घालायची. आणि अलगद झाऱ्याने काय करायचं, अशी मोकळी करायची. टाकताना कसं अशी एकावर एक पडली तर मग ती एकसारखी तळल्या जात नाही. आणि एकदम मंद आचेवरच आपल्याला काय करायचं, ही शंकरपाळी छान अशी तळून घ्यायची आहे. नाही तर मग काय होईल, जर तुम्ही गॅस वाढवला तर वरून करपल्यासारखी दिसेल, लालसर दिसेल आणि मध्ये अशी तळणार नाही, मग कच्ची राहील आणि खुसखुशीत बनणार नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला मंद आचेवरच, मध्यम गॅसवरच आपल्याला छान अशी ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. म्हणजे आतपर्यंत छान अशी तळल्या जाते आणि खुसखुशीत लागते, मस्त बिस्किट सारखीच बनते. तर पाहू शकतात बघा किती छान अशी इथे शंकरपाळी आपली तळलेली आहे आणि बघा किती छान अशी फुगलेली पण आहे. आता आपल्याला ही काढून घ्यायची आहे, जास्त याच्यापेक्षा जास्त काही तळून द्यायची नाही, आपल्याला अशीच तळून घ्यायची आहे, नाही तर मग ती दिसायला जास्त अशी काळसर दिसते. तेल छान नितळून घ्यायचं. आणि बघा इकडे एक ताट घेतलं, ताटामध्ये टिश्यू पेपर घेतला आणि पाहू शकतात बघा किती छान अशी इथे शंकरपाळी ही तळून घेतलेली आहे आणि मस्त लेयर्स पण सुटलेले आहेत. आता मी राहिलेल्या पण शंकरपाळ्या अशाच बनवून घेते. तर पाहू शकतात बघा किती छान इथं अशा फुगलेल्या आहेत आणि मस्त अशा लेयर्स पण पडलेल्या आहेत. तर चला आता मी बाकीच्या अशाच बनवून घेते. आता इथं बघा मी दुसरी पण पोळी अशी छान लाटून घेतली, साईडचं कट करून घेतला आणि हा मधला असा चौकोनी आकार कट करून घेतला. पाहू शकतात बघा अशी पोळी आपल्याला जाड लाटून घ्यायची आहे, इतकी जाड पाहिजे आहे, जास्त पातळ करू नका. आणि आता हे छान आपल्याला कट करून घ्यायचं, असं एकसारखे कट करून घ्यायचे आपल्याला काप.
आता अशाच आपल्याला तळून घ्यायची आहेत. आणि झाऱ्यावर काय करायचे, 10-12 अशी शंकरपाळी घ्यायची आणि अलगद तेलात सोडायची. तेलामध्ये ही शंकरपाळी सोडताना तेल उडण्यासाठी लक्ष ठेवा, तेल खूप गरम असतं तर पोळायला लक्ष ठेवा. आता अशीच आपल्याला शंकरपाळी सगळी छान अशी तळून घ्यायची आहे. जशी की आपण ही शंकरपाळी तळली तर अगदी अशीच आपल्याला पूर्ण शंकरपाळी छान अशी तळून घ्यायची आहे. आता इथं बघा आपली शंकरपाळी पूर्ण बनवून झालेली आहे. बघा किती छान अशी इथं शंकरपाळी आपली पूर्ण बनवून झालेली आहे. पूर्ण अर्धा किलो मैद्याची आपण शंकरपाळी आज म्हणजे मी तुम्हाला बनवून दाखवलेली आहे. तर परफेक्ट प्रमाण आहे. तर आजची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला मी एक दाखवते पण अशी बघा अर्धा किलो मैद्याची बघा एवढी एक ताट भरून शंकरपाळी झालेली आहे आणि एकदम अशी म्हणजे खुसखुशीत झालेली आहे, अगदी बिस्किट सारखी. आणि किती खूप छान अशा लेयर्स पण पडलेल्या आहेत, तर तुम्हाला दिसत असतील. फक्त काय करा, शंकरपाळी लाटताना थोडीशी त्याचं जे पोळी आहे तर ती थोडीशी जाड लाटा आणि छान अशी कट करून घ्या. तर पाहू शकतात एकदम अशी खुसखुशीत होते, अगदी तोंडात टाकताच विरघळते. तर बघा किती मस्त अशी इथं शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. तर आजची शंकरपाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Kirtij Recipe या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा. म्हणजे सर्वात अगोदर मी ज्या सोप्या सोप्या ह्या रेसिपी अपलोड करते त्या तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. तर भेटूया अशा छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल.